तुमच्याच नगर जिल्ह्यामध्ये एका दिवसात 670 जे मतदार आहेत एका दिवसात वाढले.
नाव नोंदणीची प्रक्रिया चालू असताना जेव्हा आपल्यालाही ज्ञात आहे, अंतिम टप्प्यात जेव्हा तारीख येते त्यावेळेस मोठ्या प्रमाणात लोक घाई गडबडीने आपलं नाव नोंदवण्याचा प्रयत्न करतात. ह्या निवडणुकीमध्ये निवडणूक झाल्यावर ती मतदार यादी शून्य होत असते. दरवेळेस नव्याने आपल्याला त्या ठिकाणी नाव नोंदावं लागतात, म्हणून त्या आरोपात काही तथ्य नाही. त्यांनी पुरावेनिशीच आमच्याशी बोलावं आणि तसं जर आरोप त्यांनी केला असेल माझं नाव घेऊन तर त्यांना मी मागं म्हटल्याप्रमाणे आजही मी त्यांच्यावर आबरू नुकसानी दावा करू शकतो, कारण त्यांनी नाव नाही घेतलेलं म्हणून मला त्यांच्यावर काही करता येत नाही.
दराडेंनी अतिशय विखारी टीका तुमच्यावरती केलेली आहे, काय प्रत्युत्तर द्याल?
निश्चितपणाने मी त्यांचा तो मला बुद्धीची क्यू येते की ही शिक्षक मतदारसंघ आहे, यामध्ये सगळे सुज्ञ मतदार आहेत आणि अशा पद्धतीने शिक्षकांना गुलाम म्हणणं, विरोधकाला पप्पू म्हणणं ही जी प्रवृत्ती आहे या प्रवृत्तीच्या विरोधात आम्ही या निवडणुकीमध्ये उभं राहिलेलो आहे आणि निश्चितपणाने शिक्षक मतदारच अशा प्रवृत्तीला त्यांची येत्या 26 तारखेला जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
आणि त्याकडे तुम्ही कसं बघता?
निश्चितपणाने इतक्या दिवस संधी होती, गेले 6 वर्ष सदरील व्यक्ती किंवा आमदार त्या ठिकाणी सभागृहात होते, परंतु प्रश्नांवर लक्ष घातल्यावर असं लक्षात येतं की ह्या संदर्भातील कुठलेही फारसे ठोस प्रश्न सभागृहामध्ये विचारलेले नाही आणि म्हणून ज्यांच्याकडून 6 वर्षात काही नाही झालं ते असं करतील असंही वाटत नाही. पण तसं जर सकारात्मक विचार जर 4 राज्यातील देशातील सरकार लागू करू शकता जुनी पेन्शन योजना, तर मग Maharashtra सारखं समृद्ध राज्य का लागू करू शकत नाही, हा खरा प्रतिप्रश्न आहे मला पडलेला. निश्चितपणाने दुर्दैवी गोष्ट आहे. अशा पद्धतीचं जर खरंच काही झालं असेल तर मी उमेदवार म्हणून आणि एक नागरिक म्हणून अशा गोष्टींचा निषेध करतो. अशा गोष्टी खरं तर ह्या मतदारसंघामध्ये होणे अपेक्षित नाही आणि ह्याचबरोबर आमदारांना आवाहन करतो की Kishor दराडेंनी या ठिकाणी आपल्या माध्यमातून समोर समोर यावं, गेल्या 6 वर्षातील केलेल्या कामाचा लेखाजोखा द्यावं, पुढील 6 वर्षामध्ये काय करणार आहे प्रत्येक विषयानुरूप त्या ठिकाणी चर्चेसाठी समोरासमोर यावं असं आवाहन या आपल्या माध्यमातून मी करतो. आणि एवढंच जर त्यांना खरं खोटं करायचं असेल तर एकदा समोर समोर येऊन चर्चेसाठी त्या ठिकाणी आव्हानाला बसावं. महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हीकडे फूट झालेली दिसते आहे, कशातच कोणाचा अलबेल दिसत नाही आहे आणि सर्वच पक्ष हे विखुरलेले या निवडणुकीमध्ये आहे, परंतु शिक्षक एकजूट झालेला दिसतोय आणि तो शिक्षक एकजूट होऊन माझ्या मागं भक्कमपणे उभा आहे असं चित्र दिसतंय.